नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 15 जून 2025ला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या परीक्षेसाठी फक्त 50 दिवस मित्रांनो आपल्या जवळ आहे. तर या 50 दिवसामध्ये आपल्याला कोणकोणत्या अशा महत्त्वपूर्ण बाबी आहेत ज्यांचं अनुसरण करायचं आहे जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळेल, आपण एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ. यासाठी मित्रांनो तुम्हाला मी 10 टिप्स सांगते की अभ्यास काय करायचा. आता अल्टिमेटली आता खूप कमी कालावधी राहिलेला आहे आणि या कमी कालावधीमध्ये आपल्याला असा कोणता मेजर पार्ट आहे ज्यावर सर्वाधिक फोकस करायचा आहे. पेपर 1चा अभ्यास तुम्ही कसा करा, पेपर 2चा अभ्यास कसं करायचं आणि टाइम मॅनेजमेंट, हे तीनही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या संबंधित आज तुम्हाला मी महत्त्वाचं ट्रिक सांगते जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला या सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वपूर्ण ठरेल. आणि महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं जर आपण preparation करीत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच मित्रांनो आता एक्झामिनेशनला 50 दिवस आहे, तर 50 दिवसासाठी 50 दिवशी आपण बॅच लॉन्च करीत आहोत. 28 एप्रिल पासून आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे. या बॅचला डेली तुम्हाला 3 लाईव्ह सेशन्स मिळणार आहे जेणेकरून सगळ्या तुमच्या ज्या संकल्पना आहेत ते क्लिअर होईल. सेशन मिस केले तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. टोटल 10 युनिट्सवर शॉर्ट्स नोट्स आहे, कारण 50च दिवस उर्वरित आहे आणि या 50 दिवसामध्ये मॅक्सिमम आपला अभ्यास व्हावं यासाठी या शॉर्ट्स नोट्स तुम्हाला खूप उपयोगी ठरेल. 2000 प्लस MCQची सिरीज आहे. लास्ट 10 इयर्सचं question paper with detail solution मिळेल. वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. कोर्स जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2 ची फीस 8000 आहे, पण 50 दिवसासाठी 8000 देणं हे तुम्हाला शक्य नाही, त्यामुळे तुम्ही ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा, फीस तुम्हाला कमी करून मिळेल. ओके, चला तर पर्टिक्युलर मित्रांनो आता होतंय काय, 50 दिवस, ठीक आहे. आता विचार करूनच जरा भीती वाटत असेल की आता फक्त 50च दिवस काय आहे आपल्या येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी उर्वरित आहे. ठीक आहे, पण भ्यायचं कारण नाही. यामध्ये पेपर 1 आहे. पेपर 1 हा जनरल आहे, 10 युनिट आहे. या 10 पैकी 6 युनिट हा पर्टिक्युलर आपण पाहतो की थेरिकल पार्ट आहे.
है ना. आणि ह्या नक्कीच मी माझ्याद्वारे सुद्धा कव्हर करून आपल्याला दिलं जातं, बरोबर. तर त्यामुळे याच्यासाठी वेगळं रेफरन्स तुम्हाला घेण्याची आवश्यकता आहे नाही. ठीक, बरं. सेकंड इथे लक्षात घ्या, जे 4 युनिट्स आहे यापैकी एक युनिट मी तुम्हाला सांगितली आहे काय करायचं आहे, डेली बेसवर किंवा वीकली है ना, वीकली जे आहे तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायची आहे पॅराग्राफची, है ना. तर हे मी खूप अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की हे एक युनिट जे आपल्याला कंप्रेशनच्या फॉर्ममध्ये विचारलं जातं है ना, तर यासाठी काय लागतं, प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. यासाठी पॅराग्राफ तुम्ही काय करा, सोडवत चला. ठीक, तर हा मुद्दा इथे संपतो. आता दुसरं महत्वाचं 3 युनिट आहे, पूर्णतः या तीनही युनिट मॅथवर आधारित आहे. ठीक आहे, कसं आहे, मॅथवर आधारित आहे. तर यासाठी मित्रांनो काय करा, लास्ट 5 इयर्सचं क्वेश्चन पेपर काढून घ्या, क्वेश्चन पेपर घ्या. या क्वेश्चन पेपरवर मॅथच्या पर्टिक्युलर कोणकोणते असे टॉपिक्स आहे ज्यांवर वारंवार प्रश्न आलेले आहे हे एकदा बघा, म्हणजे आणखीन सोपं होईल. ठीक आहे, कारण नक्कीच आपण बघतो की आपल्या सेट एक्झामिनेशनमध्ये रिपीटेड फॉर्ममध्ये जे आहे आपल्याला टॉपिक विचारले जातात. ठीक आहे, आणि DI आपल्याला स्किप करायचं नाही, कारण 100% या भागावर प्रश्न येणारच आहे. आणि सिरीज वाईज सुद्धा अल्फाबेटिकल किंवा नंबर सिरीज जे असतं त्यावर देखील प्रश्न आपल्याला दिसून येतं. घड्याळावर नफा तोटा जे असतं, चक्रवाढ व्याज जो असतो, असे जे आहे ठरलेले आहे ज्या टॉपिकवर वारंवार फोकस आपल्याला केलेले दिसून येत आहे. तर हे टॉपिक तुम्ही खूप व्यवस्थितरित्या अभ्यास करा. यासाठी काय करा, आता तुम्हाला बघा एक्झामिनेशनला कमी दिवस आहे, त्यामुळे आता तुम्हाला टेस्ट देणं खूप महत्त्वाचं आहे. टेस्ट सिरीज का बरं मी तुम्हाला म्हणत आहे, कारण या टेस्ट सिरीजमधून तुमचं टाइम मॅनेज होणार. ठीक आहे, 1 तासच असतं, म्हणजे 1 आवर्स असतं कशाला, पर्टिक्युलर एक्झामिनेशनच्या पेपर 1ला. आणि या पेपर 1 मध्ये आपल्याला मॅथचं पार्टही ॲडजस्ट करायचं आहे त्या टाइममध्ये. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला DI ना, लॉजिकलचा पार्ट, इव्हन कंप्रेहेन्शनचा पार्ट आणि थेरिकल पार्ट असे तीनही पार्ट आपल्याला मॅनेज करायचा आहे आणि वेळ दिलेला आहे 1 तास. त्यामुळे आपण काय करायचं मित्रांनो, है ना, स्पेसिफिकली टाइम मॅनेजमेंट शिकायचं आहे, त्यासाठी प्रॅक्टिस करा, टेस्ट सिरीज त्यासाठी देणं अनिवार्य आहे. ठीक, बरं. या व्यतिरिक्त आता विचार करूया पेपर 2चं. आता पेपर 2चं बहुधा तुमचा अभ्यास झालेला आहे असं मी गृहीत धरते. आता मित्रांनो रिव्हिजन करा.
काय करायचं आहे? रिव्हिजन, सराव करा. म्हणतात ना, practice make a man perfect, है ना. रिव्हिजन करत चला आणि टॉपिक वाईज MCQ सोडवा. आणि टॉपिक वाईज झालं, पर्टिक्युलर युनिट झाली, सो मिक्स टाईपचे तुम्ही काय करा, प्रश्न सोडवा. ठीक आहे, कारण अल्टिमेटली तुम्हाला एक क्रोनॉलॉजिकल सेट केलेलं पेपर 2 मिळणार नाही, है ना. हां, त्यामुळे मिक्स प्रश्नांना सुरुवात आता करून द्या. ठीक आहे, यापूर्वी टॉपिक वाईज तुम्ही केलेला आहे, आणखीन तुम्हाला दिवस आहे 15-20 दिवस, आणखीन तुम्ही टॉपिक वाईज MCQ practice करू शकता. आणि नंतर आपल्याला मिक्स स्वरूपाचं जे प्रश्न आहे याला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही जा आणि आता काय करा, मॅक्सिमम वेळ हा MCQ सोडवण्यात घाला. MCQs, PYQ हे तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल. आणि स्वतःच्या जे नोट्स आहे, ओन नोट्स ज्याला मी सांगितलेलं आहे तुम्हाला बनवायला, ठीक आहे, स्वहस्तलिखितांमध्ये स्वतःच्या अक्षरांमध्ये जे तुम्हाला नोट्स मी लिहायला सांगितलेला आहे, या नोट्सचा वापर आता येणाऱ्या 50 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांना पहा कशा प्रकारचं हे नोट्स, हे MCQs आणि हे PYQs तुमच्या एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यामध्ये कशा प्रकारचं रोल प्ले करतं. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आहे MCQs आणि PYQ प्रॅक्टिसची, त्यामुळे जेवढं जास्त होत असेल तेवढं जास्त MCQs, PYQs and theoretical part revision करायला तुम्ही सुरुवात करून द्या. नक्कीच येणारी सेट एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होणार आणि असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत असाल. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांना आवडला असेल तर लाईक करू शकता, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि अद्यापही जर Maharashtra SET paper 1, paper 2 batches join केलेलं नाही तर 50 दिवसामध्ये हमखास तुम्हाला या बॅचमधून तयारी करून मिळेल. त्यामुळे आजच या ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.